अठ्ठावीस लाख ब्याऐंशी हजार त्यामध्ये तुम्ही घोळ केलेला आहे बॉडीने, असा त्यांचा आरोप आहे.
हे म्हणणं खोटं आहे,
आणि परस्पर बँकेतून पैसे काढलेले आहेत.
हे म्हणणं खोटं आहे.
तसे पुरावे आहेत का तुमच्याकडं?
पुरावे आहेत का तुमच्याकडे?
आम्ही देण्यास तयार आहे.
अच्छा.
ऑडिट रिपोर्ट आहे आमच्याकडे.
ऑडिट रिपोर्ट आहे त्या संबंधाचा. राहिला प्रश्न बाराशे रुपये सदस्य फीचा, तर ती त्यांनी स्वतःच्या संमतीने भरलेली आहे, तसा ठरावावर त्यांनी सह्या केलेल्या आहे.
तुमचं जे मंडळाचं ते आहेत त्या ठिकाणी तुम्ही कुलूप लावलेलं आहे आत्ताच्या याच्यामध्ये का असं?
त्याचं कारण असं आहे की चौदा आणि दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीसपासून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या तसेच सामाजिक समाजाचे जे काही सोशल मीडियावर व्हॉट्सअपवर जे काही ग्रुप्स आहेत त्याच्यावर मेसेजिंग टाकण्यात आले. प्रत्यक्ष अध्यक्षांना भेटून आणि सेक्रे सचिवांना भेटून धमक्या देण्यात आलेल्या आहेत की आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही संस्थेचं कार्यालयाचे दरवाजे तोडू. त्या संबंधाचे सुद्धा जे काही त्यांचे परिपत्रक आहे ते आहे, आम्ही ते देण्यास तयार आहे.
त्यांचा आणखी एक आरोप आहे त्यांचा आणखी एक आरोप आहे, जे तुमचं आता मंडळ आहे, जे तुमचे बॉडी आहे, त्या बॉडीमध्ये सर्व घराणेशाही आहेत. गेल्या दहा वर्षापासून कुठलेही अध्यक्ष बदलला नाही आणि कुठलंही मंडळ या ठिकाणी तुमची बॉडी ऐकून घ्यायला तयार नाही.
आणि भोंगळ कारभार चाललेला आहे.
भोंगळा कारभार आहे त्या ठिकाणी.
तेव्हा जे काही आरोप आहे ते निव्वळ खोटे आहेत. दहा वर्षापासून जरी एकच अध्यक्ष असला, हे म्हणणं जरी खरं असलं तरी त्याच्यामध्ये म्हणजे कोणाचीच मागणी नव्हती अध्यक्षपदासाठी यायची, त्यामुळे ते सतत बहुमताने तीन तीन वर्षांना ते एक्सटेंड होत गेलं, वाढत गेलं. आणि राहिला प्रश्न असं की घराणेशाही, तर कायद्यामध्ये असं काही नाही की एकाच घरातले व्यक्ती असावे. अध्यक्ष जे आहे ते जाधव आहे, सचिव जे आहेत ते रुले आहेत आणि सदस्य जे आहेत ते पण प्रमोद रुले सुद्धा हे रुलेच आहेत ना,
मग रुले सचिव आहेत का का सदस्य आहेत?
सचिव आहेत,
नाही, कोणते रुले?
प्रमोद रुळे
प्रमोद रुले
लुले आणि रुले
सदस्य सभासद
सभासद आहेत, फक्त
एकच सर.
आहे ना.
सभासद आहे.
लुले आणि रुले एकच.
हां ठीक,
अच्छा.
नाही, तो जाफर भाऊ होता ना.
दुसरा त्यांचा असा आरोप आहे, जे तुम्ही आता मंडळाचा हॉल बनवला आहे त्या ठिकाणी तुम्ही जे भाड्याने देतात तर कोणाला बावीसशे, ओळखीवाल्या कोणाला बत्तीसशे, असं पण तुम्ही घोटाळा त्या ठिकाणी.
घोटाळ्याचं हां नाही नाही चुकीचं.
चुकीचं आहे.
समाजातील लग्न लग्न वगैरे राहिले तर तिथे अकरा अकरा हजारची पावती.
तर त्याचंही ऑडिट आहे, त्याचंही जमा खर्च घेतलेला आहे. ही धर्मदायी संस्था आहे आणि कोणाच्याही खाजगी वैयक्तिक कामासाठी तो पैशाचा वापर केला जात नाही.
सर, जी इमारत जी आहे ती अनधिकृत आहे का? इमारत जी बांधलेली आहे ती अनधिकृत आहे का?
अनधिकृत.